नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तरडोली इथे श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, या तरडोली मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व वडकीच्या बैजाने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व वडकीचा बैजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व वडकीचा बैजा सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, बकासूरला व वडकीच्या बैजाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.